हे वर्षभराची लाईफ आहे. 200 रुपये पाव किलो, 70 रुपये अर्धा किलो.
वेगळं काय गरम मसाला वगैरे टाकायची गरज.
आमसुले आंबूस कितीला आहे ते पॅकेट? 40 रुपयाला पॅक, रुपयाला पॅकेट आहे. ते हे कितीला आहे? ते काय हे पिस्ता खोबरे 15 रुपये किलो, 70ला पाव.
हा, आंब्यामध्ये 100 ग्रॅम किलो, पाव किलो.
स्पेशल मालवणी मसाला 170. हां अच्छा, XXL, XL, 3XL.
बाउल केक है सर.
अच्छा, हे अद्रक लसूण आहे,
लहसुन का है।
छान आहे. 350 रुपयाला. हा एक कॉट सेट पण 350 रुपयाला. छान. कितीला आहे?
लसूण आहे, पुदिना आहे.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी आहे ना मीरा रोड ईस्टला आलो आहे आणि ईस्टला स्टेशनपासून आहे ना फक्त आहे ना 10 ते 12 मिनिटावरती आहे ना SK stone ground आहे. त्या ग्राउंडमध्ये सुरू आहे भव्य कोकण महोत्सव आणि हा महोत्सव आहे ना 4 जानेवारी 2026पर्यंत आहे आणि वेळ आहे संध्याकाळी 6 ते रात्री आहे ना 10 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रवेशद्वार बघतोय भव्य कोकण महोत्सव 2026 आणि ते बघा बालनगरी आपल्याला बघायला मिळते. आणि या साईडला आपण हे बघा पूर्ण ॲड्रेस तुम्हाला दाखवतोय. पूर्ण ॲड्रेस आहे याचा RK lawn, SK stone ground, सहकारी भांडाऱ्याच्या समोर, गीता आर्केड जवळ, मीरा रोड ईस्ट. ओके, हा पूर्ण ॲड्रेस आहे. आणि इकडे आपण बघू शकतो लोखंडाची भांडी आपल्याला बघायला मिळतात. हे सगळं लोखंडामध्ये आहे. दादा हा तवा कसा आहे विथ हँड? हां हां,
650 का।
650 रुपयाला, पूर्ण हेवी आहे. ठीक आहे, ठेव. आणि हे कितीला आहे? हे 350.
350।
आणि हे लोखंडामध्ये, अरे हो, कितीला आहे?
800।
850. आणि हे आपणचं
450।
450. आणि विदाऊट कानवाली कशी स्टार्टिंगमध्ये प्राईस, सुरुवात प्राईस
कौन सा सर?
विदाऊट कानवाली?
ये 1250 का है, वो 550 का.
अच्छा, ती 1250 मोठी. आणि ही कितीला आहे?
ये वाला 550
550.
और ये 850।
अच्छा, ते 850 रुपये. पूर्ण लोखंड आहे ना? अच्छा ठीक आहे. चला मग आता आपण आज जाऊन सगळे स्टॉल बघूया. सगळ्यात पहिले ना इकडे आपण लोणच्याचा स्टॉल बघतोय. आणि मित्रा, किती प्रकारचे लोणचे तुझ्याकडे?
है 25 प्रकार।
अच्छा, 25 प्रकारचे लोणचे आहेत. तसं हे लसूणमध्ये आपण बघतोय ना 2 प्रकार आहे, हा एक प्रकार आहे आणि हा एक प्रकार आहे. हे कुठले आहे? लाल आणि हे कुठले आहे?
वो अदरक लहसुन है, फक्त लहसुन का है।
अच्छा, हे अद्रक लसूण आहे. हे कसं आहे अद्रक लसूण?
हे 100ला पाव दादा,
100ला पाव. आणि फक्त लसूण?
सगळे 100ला पाव.
अच्छा, 100ला पाव आहे. हे बघा, ही अख्खी मिरची 100ला पाव. हे मला वाटतं कारलं आहे.
नाही नाही, कैरी, सुकी कैरी.
अच्छा, सुकी कैरी 100ला पाव. हे पण आहे.
ये पंजाबी मैंगो है.
अच्छा, पंजाबी मँगो, ओके, 100ला पाव.
हाँ,
हे कुठलं आहे?
कौन सा? वो मूली का है,
अच्छा, हे मुळ्यातलं लोणचं आहे, 100ला पाव. हे हिरवी मिरची, हे बघा, ही पण एक मिरचीच आहे.
मिर्ची का है वो,
मिरचीचे प्रकार बघा, 4 ते 5 प्रकार आहे मिरचीचे. ही बघा, ही एक मिरची करवंद आहे 100ला पाव.
फनस का.
फणस आहे 100ला पाव. म्हणजे सगळे 100ला पाव आहे. आणि इकडे आपण बघू शकतो गोड आहेत. हा, बघा हे गोड लोणचं आहे. पहिले तर मी असंच खायचो डायरेक्ट गोड लोणचं, चपातीबरोबर छान लागतं गोड लोणचं. हे पण 100ला पाव आहे ना?
हाँ,
हां, हे माझ्या आवडीचं आहे. हां, हे खायचो मी.
आंवले का मुरब्बा.
हे आवळ्याचं आहे. ओके, हे पण 100ला पाव. अख्खी आवळा जाऊ दे.
वो नींबू का है दादा.
अच्छा, लिंबू आहे काय?
हाँ, ये नींबू का
ताकद नाही ना, जेवलो नाही. छान, चल thank you. हां, आणि हे बघा इकडे आहे पोंगा नळ्या.
है.
कसं आहे बाबा पॅकेट?
60ला एक, 100ला 2 पॅकेट आहे भाऊ.
60ला एक आणि 100ला 2 पॅकेट. अच्छा,
हे नाचणीचे आहे, मक्याचे पापड आहे, हे तांदळाचे किचा पापड आहे.
हे नाचणी आणि हे मक्याचे पापड आहे. हे तांदळाचे किचा पापड आहे. आणि टेस्टिंगसाठी पण आहे इकडे. हे बघा 60ला एक, 100ला 2. आणि ह्या साईडला स्टॉल आहे, हेच ते गावकर बंधू. अच्छा, स्पेशल वडेपीठ कसं आहे दादा?
70 रुपये अर्धा किलो.
70 रुपये अर्धा किलो. आणि लसूण चटणी
40 रुपये 100 आहे.
40 रुपये 100 ग्राम. आणि तिळकुटची 40 रुपयालाच.
40.
आणि हे मसाला कोळीत पीठ 80 रुपये पाव किलो, 80 रुपयाला पाव किलो.
हे 80 रुपये पाव किलो तयार पीठ आहे, पाव किलो.
आणि मालवणी मसाला कसा आहे?
मालवणी मसाला 175 पाव किलो.
175 पाव. आणि स्पेशल संडे मसाला 200 रुपये पाव.
200 रुपये पाव.
आणि स्पेशल मच्छी मसाला 170 रुपये पाव किलो.
170 पाव किलो.
आणि हळद कशी आहे?
हळद 100 रुपये पाव किलो.
100 रुपये पाव किलो आहे. ठीक आहे. खोबऱ्याचे तुकडे आहेत काय?
नाही, आमसूल आहे ती.
आमसुले आंबूस कितीला आहे ते पॅकेट?
आंबोस. 40 रुपये.
40 रुपयाला. आणि हे कसे त्रिफळ?
त्रिफळ आहे. त्रिफळ 40.
40 रुपयाला पॅकेट आहे. गावठीमध्ये 130 रुपयाला. आणि इकडे काय हे गोड कोकम आहे.
हो
अच्छा, हे किती? 55 रुपयाला आहे.
हो.
त्यामध्ये बघा हापूस आंबा पोळी आहे 80 रुपयाला आहे. हे मिरच्याचं कसं आहे?
30 रुपये.
30 रुपयाला पॅकेट आहे. आंबोळी पीठ कसं आहे?
आंबोळी 70 रुपये अर्धा.
70 रुपयाला अर्धा आहे. आणि हे तांदूळ कसे आहेत? हे 70 रुपयाला अर्धा. आणि कोकम 200 रुपये पाव. आणि लाल पोहे
लाल पोहे 70 रुपये अर्धा.
70 रुपये अर्धा. आणि यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9689913649. आणि दुसरा नंबर 8080801799. अच्छा ठीक आहे. का ऑर्डर द्यायची असेल त्यांना ऑर्डर तुम्ही देऊ शकता. घरपोच आहे ना?
हो.
आणि आगळ दाखव ना, आगळ कसं आहे? गावचं आहे का आगळ?
गावचं आहे.
कितीला आहे आगळ?
100 रुपये अर्धा लिटर.
100 रुपयाला. आणि ते कुठले ते खाली?
ही गावठी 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 आहे.
मग तेच बोललो तुला, गावचा आगळ दाखव, गावठी आगळ.
हां, एक हो, 150 अर्धा लिटर.
हे कितीला आहे? हे 150 रुपयाला अर्धा आहे. हां तेच, हे 150ला अर्धा आहे. ठीक आहे.
हा बाजूला स्टॉल मुखवासचा आहे आणि इकडे किती प्रकारचे मुखवास आहेत, तरी बऱ्याच प्रकारचे मुखवास आपल्याला दिसतात आहे. पानामध्ये पण 4 फ्लेवर आहेत, 40-50 मुखवास आहे ना.
40-50 प्रकारचे उपवास आहेत पानामध्ये
कोकममध्ये पण आपण सॉरी आवळामध्ये बघू शकतो आपण 4 ते 5 प्रकार आहेत.
आवळ्यामध्ये हो 4 प्रकार आहेत.
चिंचामध्ये 2 प्रकार आहेत. हे बघा, ही कैरीची आहेत ना, ही कैरी आहे आणि पेरू आहे, ही आंबावडी आहे.
हो, कैरी आहे, आंबावडी आहे, पेरूवडी आहे. मध्ये हो.
आणि कसं आहे ब्लॅक, हे चिंच आहे काय?
चिंच.
बापरे, लय आंबट चिंबट असेल हे. चालेल, thank you. आणि हा स्टॉल आहे शशिकांत मसाले, शशिकांत मसाले. आणि यांच्याकडे चिंच बघूया आपण. चिंच कसं आहे?
चिंच 70 रुपये पाव किलो आहे.
70 रुपयाला पाव. आणि हापूस आंबावडी कितीला ही?
हो, 70ला आहे.
70ला. अच्छा, ही पण आंबावडीच आहे काय?
खोबरावडी, खोबरावडी आहे.
खोबरवडी, पण ही आंब्यामध्ये आहे काय?
हां, मँगो खोबरा. हां, आंब्यामध्ये.
अरे वा, नवीन आहे. किती? 150ला?
नाही, 140ला आहे ती पाव किलो.
140ला पाव.
त्याच्यामध्ये पिस्तामध्ये आहे, हां, गुलकंदमध्ये आहे.
अच्छा, हे कुठले कशामध्ये?
पिस्ता आहे, गुलकंद आहे, वेगवेगळे आहे.
हे पिस्ता खोबरवडी. आणि हे बघा पिस्ता खोबरी वडी कितीला आहे पिस्ताची?
हां, 200 रुपये पाव. 140ला पाव किलो आहे ती, पाव किलो.
140ला पाव आहे. पिस्ता आहे, गुलकंद आहे, ते मँगो आहे.
पिस्ता आहे, गुलकंद आहे, हे मँगो आहे,
छान रे.
मसाला पोळी पीठ आहे.
हां, सांडगे कसे आहेत?
हे सांडगे आहे. 50ला 100 ग्रॅम आहे.
50ला 100 ग्राम.
फणस पोळी आहे, पाचक आहे,
अच्छा, फणस पोळी आहे, पाचक आहे.
पाचक आहे आलं लिंबाचं. हे कोकम तेल आहे,
हे भाऊ कसं आहे?
हे बघा, हे 80 रुपयाला मसाला कोळीत पीठ आहे.
40 रुपये. हो, सांडगे मिरची
हे 40 रुपयाला मिरची आहेत, सांडगी मिरची आहे. हे कितीला एक?
ते 40ला आहे. कोकम तेल पायाच्या टाचना चुरा लावा.
40ला एक आहे. आणि हे किती आंबा पोळी कितीला आहे?
90 रुपये.
90ला आहे.
90 रुपयाला आहे. अच्छा, आता मसाल्यामध्ये किती प्रकार आहे?
भाऊ हे
मसाल्यामध्ये मटन चिकनचा मसाला आहे, मालवणी मसाला आहे, मच्छी मसाला आहे, गरम मसाला.
हा चिकन मटन मसाला कसा आहे?
800
हा
हे घेतले का?
रुपये किलो आहे, 200 रुपये पाव किलो.
चांगला दिसतोय रे.
वेगळं काय गरम मसाला वगैरे टाकायची गरज नाही, फक्त कांदा खोबऱ्याचं वाटण आणि हा मसाला.
200 रुपये पाव किलो. अच्छा, फक्त कांद्या खोबऱ्याचं वाटण टाकायचं.
हां, आणि हा मसाला वापरायचा, बाकी गरम मसाला पाव किलो.
200ला पाव. तिखट असेल ना?
हा तिखट येतो, गरम मसाल्याप्रमाणे जास्त असतो.
अच्छा, हा तिखट असतो.
ह्याच्यात 21 प्रकारचे गरम मसाले, 3 प्रकारच्या मिरच्या मिक्स असतात, हळद, धने बिने सगळं मिक्स आहे.
अच्छा, वाटतो बघ ना तो कसला एकदम.
वेगळं काय तुम्हाला वापरायची गरज नसते आणि वर्षभर मसाले राहतात, बाहेर नाही भेटत.
आणि हा मालवणी मसाला कसा आहे?
हा 175ला पाव किलो, 700 रुपये किलो.
175ला पाव, 700 रुपये किलो. म्हणजे हे वर्षभर याची लाईफ आहे.
किलो हा मीडियम लाईफ आहे, वर्षभर ठेवू शकता.
अच्छा,
म्हणजे तुम्हाला हिंग वगैरे वेगळं टाकायची गरज नाही मसाल्यामध्ये.
आणि हे कसलं आहे?
हा मच्छी मसाला, मच्छी फ्राय, मच्छी कढी, टोमॅटो कढी, त्याच्यात हा 700 रुपये किलो.
मच्छी मसाला कितीला आहे तो? 700 रुपये किलो. आणि गरम मसाला
हा गरम मसाला, खडे गरम मसाले सगळे मिक्स असतात त्याच्यामध्ये.
कितीला आहे तो?
हा 800 रुपये किलो आहे, किलो 200 रुपये पाव किलो.
800 रुपये किलो. आणि कुळीत पीठ कसं आहे?
कुळीत पीठ 320 रुपये किलो, 80 रुपये पाव किलो.
320 किलो.
मसाला वगैरे सगळं मिक्स आहे त्याच्यामध्ये.
सगळं मिक्स आहे. मसाला कुळीत पीठ आहे ना ते?
हो, हे साधं कुळीत पीठ आहे, हे प्लेन आहे 70ला पाव किलो, 280 रुपये किलो.
अच्छा, ते साधं कसं आहे मग? 70ला पाव.
त्याच्यामध्ये कांदा हळद 120ला पाव किलो.
आणि हळद कशी? गावठी हळद 120ला पाव किलो.
हो, थालीपीठ आहे, हे 70ला पाव किलो, पाव किलो.
थालीपीठ कसं आहे? 70ला पाव. ठीक आहे.
थालीपीठ आहे, कांदा हो,
मिक्स आहे.
सरबतमध्ये.
आणि केशर
थालीपीठाचं बघ.
कांदा लसूण मसाला, केसर वेलची सिरप.
वेलची आहे.
70ला पाव बोलतो.
त्यामध्ये कांदा लसूण मसाला पण आहे कोल्हापुरी.
ही कुठली आहे?
हे मला हे
कांदा लसूण मसाला.
अच्छा, कांदा लसूण मसाला
हे कसं आहे
होय,
कसं आहे ते?
बाबू?
हा 150 रुपये पाव किलो.
150 रुपये पाव किलो. हे यांना सांग बरं आजींला.
चिंच आहे 70 रुपये पाव किलो आहे.
कशी?
बिया वगैरे काढलेली आहे.
60 रुपये बोलतात तर 70 बोलतात.
70 रुपयाला पाव किलो.
60ला. आणि हे हे
60ला नाही हे 50.
ठीक आहे.
कोकम कसं आहे रे बाबा?
कोकम 200 रुपये पाव किलो.
200 रुपये पाव किलो. हे आंबा पोळी 100 रुपये.
10 रुपये तर कमी करू.
काही 10 रुपयेच भेटणार आम्हाला त्याच्यात. एवढं गावावरून आणायला परवडायला पण पाहिजे.
हे 60 रुपयाला घावण पीठ.
तिथे 60 होतं
नाही
60 खरंच होतं.
आणि खाजा आहे. आणि जर कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे असेल यांचा तर हा बघा, हा आहे
अहो गावचेच होतं, मग काय
ते
इथे इथे या समोरच्या दुकान, तिथे आतमध्ये गेल्यावर एक दुकान आहे.
8693861021, हा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
हा सगळ्यामध्ये फरक असतो बनवण्यात.
नाही नाही, चांगलं आहे.
आणि हे बघा इकडे पण लोणचं आहे. हा कसं आहे लोणचं तुमच्याकडे ताई?
40 रुपये 100 ग्राम, 100 रुपये पाव किलो.
100 रुपये पाव किलो. कुठलंही ना?
हा कुठला?
अच्छा, 40 रुपये 100 ग्राम. हा पण एक आहे, हे बघा श्रेया मसाले. इथे बघा शेव लाडू आहेत. आणि हे बघा हे शेव लाडू कसे पॅकेट आहे शेव लाडूचे?
70 रुपयाचे.
70 रुपये. खाजा आहे, मसाला कुळीत पीठ आहे 80 रुपये, साधी कुळीत पीठ आहे 70 रुपये, स्पेशल मालवणी मसाला 170 आणि गावठी हळद 120 रुपयाला आहे, गरम मसाला 150 आहे.
कोकम तेल आहे, पायाला त्याच्यावर ते लावा.
समोर आहे चिंचाचा स्टॉल, त्या साईडला आहे बुक स्टॉल, इकडे आहे बालनगरी, ही पूर्ण बालनगरी आहे. हे बघा या साईडला बालनगरी आहे, इकडे बघा हे चिंच आहेत, या साईडला हा बुक स्टॉल आहे आणि या साईडला हे बघा हे फूडचे स्टॉल आहेत. इकडे पण आपण समोर बघू शकतो, हे बघा हे फूडचंच आहे, दाबेली आहे, मंचुरियन आहे, नूडल्स आहे, राईस आहे, मसाला पापड आहे, पोटॅटो स्प्रिंग आहे. आणि हा कुठला वेगळा स्टॉल आहे, हा थोडा बघूया. अच्छा, वेफल्स आहे 50-80, चीज केक आहे 150 रुपये आणि बाउल केक आहे 100, पेस्ट्री आहे 50.
ब्राउनी है, चोकोलावा है,
ही कुठली चीज केक आहे? हा अच्छा, बाउल केक आहे.
बाउल केक है सर, चीज़ सर बड़ा।
चीज केक कुठला आहे? हा आहे ना.
हाँ,
आणि हा कुठला आहे?
जार केक, ब्राउनी 50, choco lava 50, donut 40।
ही ब्राउनी कितीला आहे? आणि हे Donuts 40 रुपये. अच्छा चालेल. इकडे आहे मोहितो, हे मोहितोचा स्टॉल आहे. या साईडला बघा पिझ्झाचा स्टॉल आहे, इकडे पिझ्झा आहे, इकडे कुल्फी आहे. बघा हा कुल्फीचा स्टॉल आहे. कसं आहे बाबा कुल्फी? 30 रुपयाला कुल्फी आहे. मसाला पापड कसं आहे? 50 रुपयाला आहे. आणि समोर आहे बघा हा इकडे कुठला आहे? अच्छा, हे 350 रुपयाला आहे ना, फिक्स रेट.
हा
दाखव बरं, पूर्ण सेट आहे काय का 2 पीस आहे?
ठीक आहे. पॅन्ट 2 पीस आहे.
दाखव बरं, साईज काय असणार?
डबल XL आहे, XL आहे, 3XL आहे.
अच्छा, XXL, XL, 3XL. अच्छा, 2 पीस सेट आहे 350 रुपयाला. दुसरा दाखव बरं, छान वाटतंय. हा दाखव. हा बघा, हा पण मस्त वाटतंय.
छान आहे. 350 रुपयाला हा एक आहे. हे बघा, एक ब्लॅक आहे.
कुर्ती पैंट है, कोट सेट है.
कॉट सेट दाखव. कॉट सेट कितीला आहे?
वही 350.
350 रुपयालाच कॉट सेट. हा बघा, हा कॉट सेट पण 350 रुपयाला. सुंदर आहे कॉट सेट. त्याच्यामध्ये साईज काय कॉट सेटमध्ये? कपडा पण चांगला आहे.
3XL है, XXL है, XL है.
अच्छा, XL to XXXL आहे. हे सगळे 2 पीस आहे 350 रुपयाला. हा ब्लॅकमध्ये पण एक आहे, ब्लॅक आहे. हे बघा, हे सगळे वेगवेगळे पॅटर्न आहेत, वेगवेगळे कलर आहेत आणि कॉट सेट पण आहे. ही कॉट सेटची रेंज आहे ही बघा इकडे. हे कॉट सेट आहे. हा पिवळ्यामध्ये पण आहे बघा कॉट सेट. हा पिवळा दाखव जरा. हे 350 रुपयाला इकडे. हा. हे बघा. हा पिवळावाला. छान आहे. चालेल चालेल, thank you. Stall आहे कोकण मार्ट आणि इकडे आपण एक थोडं वेगळं मेथी लाडू. कसे आहेत आता मेथी लाडू हे?
100 रुपये.
100ला 6 आहेत. आणि डिंका लाडू?
डिंक लाडू 100 रुपये, पाव पाव किलो आहे.
अच्छा, पाव पाव किलो, 100ला 4, पाव पाव किलोचं पॅकेट आहे.
पाव पाव किलो पॅकेट.
आणि मिरची 40 रुपयाला आहे.
मिरची 40 रुपये.
आणि ही कुठली पोळी आहे?
ही कैरी, कैरी पोळी
कैरीची. हे बघा, आता कैरीची पहिल्यांदा बघितली आहे मी. कितीला ही?
100 रुपये.
100 रुपयाला आहे कैरीची. हळद आहे आणि पीठ आहे सगळी. आणि या बाजूला स्टॉल आहे रुचकर पापड. हे बघा हे. नमस्कार दादा.
बोला.
नमस्कार. हे पापडचं कसं पॅकेट आहे दादा इकडे?
नमस्कार, बोला. ते 50 रुपयाला तांदळाच्या पेण्याचे 50 वाले आहे. ते मसाल्यामध्ये ठेचा पापड आहे.
हा ठेचा पापड कितीला आहे?
60 रुपयाला आहे.
60 रुपयाला. आणि हा बटाटा पापड कितीला आहे?
आणि बटाट्याचे पण पापड आहे. ते बटाट्याचे आहेत.
कितीला आहे?
60 रुपये.
60 रुपयाला आहे. आणि हा ठेचा सेम आहे 60.
ठेचा 60वाला आहे बघा ठेचा.
हां, आणि 9 फ्लेवर आहे.
हां, आणि परत त्याच्यामध्ये 9 फ्लेवर आहे. लाल, हा 9 फ्लेवर आहे. तांदूळ जिरा नाचणी आहे, पोहा नाचणी आहे, लाल मिरची आहे, हिरवी मिरची आहे, लसूण आहे, पुदिना आहे, बीटरूट आहे, ओनियन आहे.
नाचणी आहे. हा कुठला आहे? लाल लाल मिरची. बापरे, कसं पॅकेट आहे?
हे 100ला 2 आहे, 60ला 1, 100ला 2 आहे.
100ला 2. आणि हे इकडे?
आणि उपासाचे 60 रुपयावाले आहेत.
अच्छा, हे उपासाचे 60 रुपयाला एक.
साबुदाणा, हा उपासाचे 60 वाले ते. त्यामुळे 3 फ्लेवर आहे, लाल मिरची आहे, हिरवी मिरची आहे आणि जिऱ्यामध्ये आहे.
अच्छा अच्छा, हे बघा, जिरा, लाल मिरची, हिरवी मिरची उपासाचे आहेत ना, 60 रुपयाला एक.
उपासाचे आहे, खास उपासाचे 60ला आहे.
आणि हे साबुदाण्याचे आहेत ना, 50ला एक आहे.
हे साबुदाण्याचे हे 50ला एक आहे.
आणि इकडे हे मोठे,
हे नाचणी पापड आहे, पोहा पापड आहे, पालक पापड आहे, हे पेणचे पापड आहे.
हे बघा, नाचणी, पालक, पोहा कसे ते?
पोह्याचे मिरगुंडे 60 रुपये पॅकेट आहे.
60 रुपयाला पॅकेट आहे. आणि कुरडाई?
गव्हाची कुरडई आहे, तांदळाची कुरडई आहे, साबुदाणा पेणी आहे.
साबुदाणे पेनी आहे, गव्हाची कुरडाई आणि तांदळाची कुरवडाई.
तांदळाची कुरडई 60 रुपये, 60.
काय पाहिजे? 60 रुपयाला आहे. बघा, यांचा स्टॉलचं नाव आहे रुचकर पापड. आणि कोणाला जर ऑर्डर द्यायची असेल तर नंबर आहे 8779236534, यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. चालेल. बॅक साईडला आपण बघू शकतो पाळणा चालू झालेला आहे. आणि इकडे बघा, हा स्टॉल आहे आयुर्वेदिकचा स्टॉल आहे. आणि इकडे आपल्याकडे किती प्रकारच्या आयुर्वेदिकमध्ये आपल्याला मिळतं इकडे?
हे प्रत्येक बिमारीसाठी औषध असतो.
सगळ्या आजारावरती इकडे.
हा, गॅस, ॲसिडिटी, अम्लपित्त, डायबिटीज, शुगर, BP, थायरॉइडसाठी, केसांसाठी, कोरोनासाठी.
अच्छा, कुठून आलात आपण?
आम्ही नगरचे आहे सर, श्रीरामपूर, नगर श्रीरामपूर, अहिल्यानगर.
नगरचे आहेत काय? अच्छा, श्रीरामपूर.
हा, श्रीरामपूर.
ओके. हा बघा, हा स्टॉल आहे आयुर्वेदिकमध्ये आहे. जर का असेल तर तुम्ही यांना भेट देऊ शकता तिकडे. आणि शेवटची तारीख आहे 4 जानेवारी 2026पर्यंत हा स्टॉल इकडे आपल्याला बघायला मिळेल आयुर्वेदिकमध्ये. चालेल, धन्यवाद.
ही बघा, ही आता अशी जत्रा आहे आणि आपण सगळी काही कव्हर केलेली आहे. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.